नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणि रमाई आवास योजनेअंतर्गत भरपूर जणांना घरकुल हे मिळालेले आहेत. त्यावरती व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी बनवण्यात आलेले आहेत. त्या व्हिडिओवरती कमेंट येत आहेत की सर, आम्हाला घरकुल योजनेचे पैसे मिळालेले आहेत, पण जे बाथरूमचे पैसे मिळतात ते अजून भेटलेले नाही आहेत, ते कसं चेक करायचं याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवा असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाथरूमचे 12,000 रुपये मिळालेले आहेत का, तुम्हाला जर घरकुल मिळालेलं असेल तर घरकुलसाठी जे बाथरूमचे 12,000 रुपये दिले जातात ते 12,000 रुपये तुम्हाला मिळालेले आहेत का, ते कसं चेक करायचं, इवन तुमच्या गावामध्ये टोटल किती जणांना बाथरूमचे 12,000 रुपये देण्यात आलेले आहेत. swach Bharat mission अंतर्गत मित्रांनो भरपूर जणांना बाथरूम हे देण्यात आले होते. बाथरूमसाठी 12,000 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले होते. तुमच्या गावामध्ये किती जणांना बाथरूमचे पैसे देण्यात आलेले आहेत ती यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा ही प्रोसेस करू शकता. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, घरकुल रिलेटेड व्हिडिओ असणार आहेत, ज्या काही सरकारी योजना असतात त्या योजनांबद्दल मित्रांनो महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाते. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या वेबसाईटची लिंक भेटून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे जे सिलेक्ट स्टेट जे देण्यात आलेलं आहे इथं आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी राज्य अशा प्रकारे सिलेक्ट करून घेतोय, तुम्ही इथे पाहू शकताय. आता राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट डिस्ट्रिक्टमध्ये आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. इथे सिलेक्ट ब्लॉकमध्ये आपला तालुका, सिलेक्ट पंचायतमध्ये आपली ग्रामपंचायत आणि सिलेक्ट विलेजमध्ये आपल्या गावचं नाव हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात पहिलं हे सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण डिटेल ही भरलो आहे. संपूर्ण डिटेल भरल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला इथे सबमिटचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मी आता थोडंसं खाली येतोय मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये टोटल किती बाथरूम अलोकेट करण्यात आलेले आहेत, म्हणजेच किती जणांना बाथरूम हे देण्यात आलेले आहेत हे पाहण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता विलेज लेवल इन्फॉर्मेशन या टॅबमध्ये इथे तुम्ही पाहू शकता फेज 1मध्ये टोटल 396 जणांना हे बाथरूम देण्यात आलेलं आहे आणि फेज 2मध्ये 18 जणांना हे बाथरूम देण्यात आलेलं आहे. तर आता सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, फेज 2मध्ये हे फेज 1मध्ये जे आहेत मित्रांनो हे 4-5 वर्षा अगोदरचे नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तुम्ही यावरती सुद्धा क्लिक करून त्यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता. मी फेज 2मध्ये मित्रांनो इथे 18 नंबर जे देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता या 18 जणांमध्ये नाव कुणाकुणाचं आहे, या 18 जणांमध्ये माझं नाव आहे का चेक करण्यासाठी सिम्पली यावरती क्लिक करतोय आणि यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर त्या 18 जणांना जे बाथरूम देण्यात आलेलं आहे त्यांची नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो त्यांची नावे तुम्ही इथे पाहू शकताय. फॅमिली हेड नेम जे देण्यात आलेलं आहे मित्रांनो त्यांचे नावं तुम्ही इथे पाहू शकताय. त्यामध्ये त्यांच्या वडिलांचं किंवा हजबंडचं नाव आहे, जेंडरसुद्धा देण्यात आलेलं आहे, कॅटेगरी सब कॅटेगरी देण्यात आलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय फोटो अप्रूव्ह, इथे यस यस म्हणजे इथे यस यस जे देण्यात आलेलं आहे म्हणजे मित्रांनो यांना बाथरूमचे 12,000 रुपये हे मिळालेले आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता टोटल 18 जणांची नावे आहेत. या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, जर एक्झाम्पलसाठी तुमचं नाव इथे असेल तर इकडे लास्टला इमेजचा ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता एखाद्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो एखाद्या इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमचा फोटो बाथरूम शेजारी काढण्यात आलेला आहे, तो फोटो इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जेव्हा बाथरूम तुमचं झाल्याच्या नंतर तुम्ही फोटो काढून दिल्याच्या नंतर तुमच्या बँकेमध्ये पैसे जमा होतात, तो फोटो मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या बाथरूमचा कोणता फोटो दिला होता तो फोटोसुद्धा इथे पाहायला मिळणार आहे. तर सिम्पली क्लोज करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता या जर लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुमचा फोटोसुद्धा इथे अशा प्रकारे पाहू शकताय. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने किंवा लॅपटॉपवरती सुद्धा ही प्रोसेस करून तुम्ही तुमचं नाव बाथरूम योजनेमध्ये म्हणजेच तुम्हाला बाथरूमचे 12,000 रुपये मिळाले आहेत का हे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.